आज आपण बनवणार आहोत मिठातले आवळे. अगदी ते वर्षभर छान असे अगदी टिकतात आणि त्याचा फायदे म्हटलात तुम्ही तर केस ज्यांचे गळत असतील, डोळ्यांची नजर कमी झाली असेल त्याचा फायदासुद्धा होतो. त्याचबरोबर पित्ताशयाचा प्रॉब्लेम असेल तोही जातो. डायबिटीज पेशंटसाठी तर अगदी रामबाण उपाय. तर सगळ्यात अगोदर आपण याची सुरुवात कशी करायची, सगळ्यात अगोदर घ्यायचेत आवळे. आवळे मी घेतलेत अर्धा किलो. मार्केटमधून जेव्हा आपण आवळे आणतो तेव्हा काय करायचे, त्यांना अगदी स्वच्छ पाण्याने छान असे धुवून घ्यायचे. अगदी धुताना चोळून चोळून अगदी धुवायचे, कारण का त्याला बरीचशी मातीसुद्धा लागलेली असते. साहजिकच आहे की रोडवरती अगदी म्हणजे असेल म्हणजे ते माती तर उडते, जसं आपण भाज्या धुतो त्याचप्रमाणे. मी इथे चांगले दोन तीन पाण्याने चांगले धुवून घेणार आहे. याचे फायदे ना, आणि ज्यांना ॲसिडिटीचा सुद्धा प्रॉब्लेम असतो ना त्यांनासुद्धा अगदी खूप अगदी उपयुक्त आहे. कधी कधी आपण जेव्हा सकाळच्या वेळी उठतो तेव्हा खाली पोटावर जर तुम्ही आवळा खाल्ला तर त्याचासुद्धा फायदा आपल्याला पचन होण्यासाठी अगदी चांगला राहतो आणि त्याचबरोबर त्याच्याने इम्युनिटीसुद्धा वाढते. माझा हा अगदी आवडता आहे, मला आवळा भरपूर आवडतो. त्याची कँडी, मुरंबा, लोणचं काहीही द्या, मला भरपूर आवडतो. मी बराच आवडीने अगदी तो खाते. तुम्हाला कसा वाटतो ते पहा. जर याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, एखादा थोडासा तो कसा असतो आंबट जरासं असतं, पण तुरटपणासुद्धा असतो, पण अगदी फायदे मात्र आपण त्याच्यामध्ये बघायचे. बोलता बोलता सगळं काही अगदी मी ते धुवून घेतलेत, कपड्यावरती घातलेत, कोरडे असे नाही करायचे. आणि त्याचबरोबर इथे घेतलेत मी मिरच्या. इथे त्याच्यामध्ये थोडासा तिखटपणा देण्यासाठी मी इथे मिरच्या घालणार आहे. जर तुम्हाला मिरच्या घालायच्या नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण एकदा घालून पहा, अगदी मस्त लागतात. त्या मिठातल्या मिरच्यासुद्धा छान लागतात. मिरच्याचे दोन तुकडे करून घ्यायचे. जर तुम्हाला दोन तुकडे करायचे नसेल तर काय करा, एखादी पूर्ण मिरची घ्या, त्याला थोडंसं स्लिट मारा म्हणजे चीर पाडा आणि तसेच घाला, आणि तसेच घातले तरी चांगले लागतील. आता मिरच्या सगळ्या मी कापून घेतल्यात आणि त्याचबरोबर गॅसवरती एक ठेवलं मी पातेलं. पातेल्यामध्ये घालायचे अर्धा लिटरपेक्षाही जास्त पाणी, कारण का हे आवळे अगदी पूर्ण अगदी बुडले पाहिजेत आणि हे पाणी चांगलं आपण शिजू द्यायचे. पाणी शिजल्याशिवाय आपण त्याच्यामध्ये आवळे टाकायचे नाही. तर पाणी चांगलं शिजलं की नंतर आपण घालणार आहोत मीठ. आता मीठ इथे मी घातलंय दोन अडीच चमचे घातलेले आहेत. तुम्ही हवं असलं तीन चमचे घातलं, जर आता जास्त क्वांटिटी असेल तर तुम्ही जरा जास्तच घाला. एक किलो घेतलं ना तर पाच सहा चमचे घाला. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे जराशी हळद. हळद जास्त नाही, जराशीच घालायची. पुन्हा त्या पाण्याला आपण शिजू द्यायचे. पाणी पहा अगदी मस्त शिजले. तर आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये घालायचे आपण आवळे सोडले. जर तुम्ही हळद जास्त घातली तर मात्र ते पाणी अगदी लालसर होतं, म्हणून जास्त हळद घालायची नाही. जेमतेम एवढीच घालायची आणि एक एक आवळा आपण त्याच्यामध्ये सोडायचा. आता आवळे आपण जास्त शिजवायचे नाही, जास्त शिजवले तर अगदी ते नरम होतील, मग ते पाण्यात घातल्यावर ते आणखीन अगदी चांगले जास्तच नरम होणार. म्हणून फक्त तीन किंवा चार मिनिटच त्याला अगदी शिजवायचे. आणि शिजवल्यानंतर पहा मी तीन चारच मिनिटं शिजवले आणि ह्याला आपण मी चमच्याने तुम्हाला काढूनही दाखवते, मस्त शिजलेले. गॅस बंद करायची आणि हेच पाणी आपण काय करायचे, आपण त्याच्यात ठेवून द्यायचे थंड करायला. पंख्याखाली ठेवून द्या, अगदी मस्त ते थंड होईल. किंवा थंड झाल्याशिवाय आपण त्याला बरणीमध्ये भरणार नाही. आता हे आवळे जोपर्यंत थंड झाले तोपर्यंत मी इथे बरणी घेतलेत बघा.
अशा प्रकारची बरणी घ्या आणि त्याला अगदी चांगलं धुवून अगदी गरम पाण्याने धुवा. चांगली धुवायची आहे कारण आपण इथे वर्षभर टिकवणार आहोत. स्वच्छ धुवून ऊन लावायचे, ऊन नसेल तर कोरडं करून घ्या कपड्याने वगैरे. आणि त्यानंतर जरी आपण पाण्याचंच टाकलं असलं तरी आपण कुठलाही लोणचं घालताना त्याला कोरडं करायचं आहे. कोरडं करून झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी जर तुम्ही बघितलं तर अगदी थोडंसं थोडं थंड झालेलं आहे. अशा प्रकारे थंड झालं की काय करायचं, एक एक आवळा टाकायचे आणि आवळा टाकल्यानंतर सगळं काही आपण पाणी जे आपण वापरलं ते काही वाया जाणार नाही, कारण आपण पाणी तेच त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर आवळा टाकल्यानंतर आपण घालायचे त्यामध्ये मिरच्या. मिरच्या अशा प्रकारे घालायच्या आहेत आणि नंतर आपण सगळे आवळे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. सगळे आवळे मी बरणीमध्ये भरले. आता ए थोडंसं पाणी असं असंच करून थोडं थोडंसं करून घालायचे किंवा पातेलं उचलून घाला. आणि हेच पाणी आपलं वाया गेलं नाही, म्हणजे त्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन आहे ते त्याच्यामध्येच राहिलं आहे. म्हणजे आपलं कोणतीही वस्तू अगदी वाया जात नाही. पहा किती मस्त वाटतोय की नाही आवळा, तो पाहताच क्षणी किती छान वाटतो. मला तर असंच खावंसं वाटतो. मी ना तो तसाच उचलून खाल्ला सुद्धा होता, मला खूप आवडतो. आता अशा प्रकारे सगळं पाणी झालं की आपण पूर्ण पाणी मात्र भरून घ्यायचं आहे. आवळा कधी पाणी कमी टाकू नका. पाणी जर तुम्ही कमी टाकलं तर मात्र तुमच्या आवळ्यावरती बुरशी येईल. हवं असल्यास तुम्ही असंही करू शकता, त्याच्यामध्ये एखादा लिंबाचा दोन लिंबाचा रसही टाकू शकता, त्याच्याने सुद्धा खराब होत नाही. आता एखादा आवळा तुम्हाला मी काढूनही दाखवते. त्याला थोड्याशा सुरीच्या साहाय्यानेच केले आहेत, कारण का ते मी एकदम जास्त शिजवलेले नाही आहेत. पण पहा
ते असे चांगले शिजले गेले आणि तुम्हाला तोडूनही दाखवते किती मस्त असा आवळा अगदी छान असा शिजलाय. या स्टेजवरती तुम्ही अशाच प्रकारे आवळा शिजवायचा आहे आणि अशाच प्रकारे आपण साठवणीला ठेवायचं. अगदी मस्त आवळे, तुम्हाला कधी असे असे आवळे घरामध्ये नक्की ठेवा, खूप उपयुक्त आहे. तर हे आपलं आवळ्याचं लोणचं किंवा साठवणीचे आवळे अगदी रेडी झाले. मस्त असं त्या बरणी
लावलंय. कशी वाटते माझी रेसिपी, आवडली का? जर आवडल्यास तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.